काल माननीय अमित भाईकडे विकास खातं आणि केंद्र सरकारच्या समन्वयाचे काही विषय आणि एन डी ए म्हणून एक महत्त्वाचे नेते म्हणून त्यांनी भेट घेतली आणि आपली हीच एन डी एची परंपराच आहे की माननीय अमित भाई मान्य प्रधानमंत्री मोदीसोबत आमचे एनडीएचे घटक नेते महिन्या दोन महिन्यातनं तीन महिन्यातनं एकदा भेटत राहतात त्यामुळं हा कपोलकल्पित या ठिकाणी बातमी केलेली आहे की एकनाथजी नाराज आहे ते या ठिकाणी आमच्या पक्षाकडनं नाराज आहे मला वाटतं की ह्या बातम्या अशा नुसत्या संभ्रम तयार करणाऱ्या आहेत एकनाथजीचा खरा जो भेटण्याचं उद्दिष्ट होतं ते केवळ महाराष्ट्रामध्ये महायुती ही त्या ठिकाणी जसं विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये महायुतीमध्ये महाराष्ट्र एक्कावन टक्के मतांनी आम्ही जिंकला तसा दोन ते बहुमताने दो महाराष्ट्र जिंकायला पाहिजे आणि आमची महायुती ही प्रचंड मजबूत राहिली पाहिजे विकसित भारताचा संकल्प जो मोदीजींनी केला त्या संकल्पाला महायुती उभी राहिली पाहिजे आणि देवेंद्र फडणवीसजीच्या विकसित महाराष्ट्राच्या संकल्पाला मजबूतीने आपण समोर गेलं पाहिजे एकनाथ शिंदेची हीच भूमिका आहे मित्र पक्षांच्या नेत्यांना पक्षप्रवेश देताना काय नियम आता नियमित ठरलेला आहे कारण की की ती किनार होती आमदार नाराज शिंदे गटा शिंदे गटाचे त्याच्यानंतर एकनाथ यांचा दौरा त्यामुळे नाही मला असं वाटतं की आम्ही वरच्या सर्व नेतृत्वाने म्हणजे देवेंद्रजी एकनाथजी आणि अजित दादा आणि मी सुद्धा समन्वय समितीत आहे एच्या त्या समितीत हे ठरलं आहे की कुणाचाही पक्षप्रवेश करायचा नाही पण लोकल लेवलला जेव्हा तिकीट मिळत नाही आमचे लोक लढतात मग त्यांना ऑप्शन आहे एकनाथ शिंदेजीकडे जाण्याचं आता कामठी विधानसभेमध्ये किमान दहा आमचे चांगले चांगले पदाधिकारी एकनाथ शिंदेजीकडे गेले तिकडं धनुष्यमान घेतलं तर आत्ता त्यांना तिकीट मिळालं नाही आठ आठ दहा दहा वर्षापासून ते वाट पाहतात आहे त्यामुळं काही लोक एकनाथ शिंदेकडे एकनाथ शिंदेजी काही लोक भाजपकडे दोघांची राष्ट्रवादीकडे त्यामुळं थोडा उडाउडी चालू आहे नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भाने तर म्हणून काही या ठिकाणी महायुतीत गडबड झाली आहे राज्यस्तरावर गडबड झाली आहे असं काही नाही आहे लोकस्तरावर मात्र काही ठिकाणी उड्या मारलेल्या आहे आता निवडणुकीनंतर ते बघू आता तर त्यांना त्यांनी एबी फॉर्म घेतलेले आहे त्यामुळं प्रत्येक पक्षात झालेलं आहे काही राष्ट्रवादीचे लोक भाजपमध्ये आले भाजपचे एकनाथजीकडे गेले एकनाथजीचे भाजपकडे आले त्यामुळं हे काही तिरही पक्षात झालं आहे त्यामुळं मला असं वाटतं की याच्यामध्ये काही महायुतीमध्ये गडबड नाही डोंबिवली माहिती नाही डोंबिवलीचाही पक्षप्रवेश असाच झाला आहे की ज्या ठिकाणी एकनाथजी कडे सीट मिळत नाही असं दिसत किंवा भाजपकडे सीट मिळत नाही असं दिसत त्यावेळी निवडणुकीच्या पूर्वीच त्या ठिकाणी उड्या मारण्याचं काम चालू होतं काही ठिकाणी आता एखादा कार्यकर्ता पक्षात याल्यास तयार आहे शेवटी प्रत्येकाचा पक्ष आहे एकनाथजीला आपला पक्ष वाढवा लागतो भाजपला आपला पक्ष वाढवा लागतो त्यामुळं या ठिकाणी काही पक्षप्रवेश होत राहतात पण पक्षप्रवेशामुळे एकनाथजी नाराज होतील आणि ते अमित भाईकडे जातील हे काही खरं नाही आहे पक्षप्रवेशाबद्दल माझ्याशी देवेंद्रजीशी आम्ही समन्वय करतो की बाबा बैठकीमध्ये आमचा समन्वय होतो पण एवढ्या कारणाने काही ते अमित भाईकडे जातील अमित भाईकडे जाताना महाराष्ट्राची माही होती देशातलं सरकार महाराष्ट्राचं सरकार डबल इंजिन सरकार महाराष्ट्राच्या विकासाकरता कसं का काम करेल आणि एन डी एचे नेते म्हणून प्रत्येक दोन तीन महिन्यातनं माननीय एकनाथजी अमित भाईकडे जात असतात माननीय प्रधानमंत्री मोदीजीकडे जात असतात सर्व एन डी एचे घटक पक्ष जात असतात मला वाटतं याच्यामध्ये की केवळ वर... त्या ठिकाणी एनडीए ची नेता म्हणून भेट असावी असं मला वाटतं आर, सर्वोच्च न्यायालयात आहे सुनावणी आहे मंगळवारी तुम्ही मध्यंतरी मध्यस्थी याचिका सुद्धा दाखल केली होती निवडणुकाच स्थगित होती की काय अशी सम असं सम्र निर्माण झालेला आहे हे सर्वोच्च न्यायालयाने सवाल विचारलेला आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रक्रिया पुढे काय अकलत नाही मला असं वाटतं की जो काही सुप्रीम कोर्टाचा निकाल आला एकतीस जानेवारी पर्यंत सर्व निवडणुका घ्यायच्या आहे आता निवडणूक आयोगाने राज्य सरकारने जे काही आरक्षण दिलं आहे ते आरक्षण हे सत्तावीस टक्के ओबीसी आणि सर्व म्हणून आरक्षण दिलं आहे ओबीसीचं सत्तावीस टक्के आरक्षण कायम राहिलं पाहिजे ही कायम भूमिका देवेंद्र फडणवीसजींच्या आणि आमची सर्वांची आहे एन डी एची आहे महायुतीची आहे तर सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये हीच मांडणी आमची सुप्रीम कोर्टामध्ये आहे आणि मला वाटतं माननीय सुप्रीम कोर्टाने जसं एकतीस जानेवारीच्यात निवडणुका घ्यायला सांगितल्या त्याच पद्धतीवर जे सत्तावीस टक्के ओबीसी हो आरक्षण ही सुप्रीम कोर्ट कायम ठेवल असा मला विश्वास आहे त्याची कारवाई केंद्र सरकारचे आमचे रेल्वे मंत्री असतील केंद्रातले आमचे सरकार असेल आणि आमचे या ठिकाणी राज्य सरकारी असेल कोऑर्डिनेट करून त्या ठिकाणी कारवाई होईल राजेंद्र मुळे जमीन गोटा प्रकरणी राजेंद्र मुठे समितीचा जो अहवाल आहे त्यात स्पष्टपणे दोन तीन गोष्टी म्हंटलेल्या आहेत की मुद्रांक शुल्क चौतीस च उल्लंघन झालंय मुद्रांक अधिनियम चौतीस च शासनाच महसूल नुकसान झाल्याचं त्यांनी म्हंटलेलं आहे आणि याच्यात बराच ठपके पण ठेवण्यात आले राजेंद्र मुठे नावाची समिती कधी नव्हतीच त्यामुळ तुमचा अहवाल काय मला माहिती नाही पण जेव्हा हा घोटाळा उघडकीस आला तेव्हा आमचे जमाबंदी आयुक्त सुभाष देवसे यांनी एक समिती तयार केली प्राथमिक समिती तयार केली आम्हाला तातडीने ज्या अधिकाऱ्यांनी चुकीचं केलं त्यांना निलंबित करायचं होतं त्यांना नोकरीतून बाजूला करायचं होतं जे प्राथमिक आम्हाला दिसतं ज्या व्यवहारामध्ये गुठलेले लिहून देणारा आणि लिहून घेणारा आणि आमचा मुद्रांक अधिकारी यांच्यावर कारवाई करायची होती म्हणून प्राथमिक चौकशीचा रिपोर्ट घ्यायचा होता म्हणून स्थानिक लेवलला एक समिती तयार केली होती त्या स्थानिक लेवलच्या समितीचा रिपोर्ट आला त्यावर आम्ही पुढं गेलो आत्ता महत्त्वाचं काय आहे त्या स्थानिक समितीच्या रिपोर्टला आता बाजूला करून महाराष्ट्र राज्य सरकारने विकास खारगे अप्पर मुख्य सचिव यांची समिती तयार केली त्यामध्ये पाच अधिकारी आहेत तो जो रिपोर्ट तो महत्त्वाचा आहे त्यामध्ये अंजली जमानिया जी त्या ठिकाणी त्या समितीसमोर जाणार आहे वडेट्टीवारजींनी माननीय अंबादास दानवेजींनी काही पत्र सरकारला दिलं आहे तेही आम्ही ऐकून घेऊ आमच्या त्या ठिकाणी विभागीय आयुक्त कलेक्टरचं म्हणणं काय ते ऐकून घेऊ ज्या तहसीलदारला आम्ही निलंबित केलं त्याने कुठल्या डॉक्युमेंटवर हे त्याला मदत केली या व्यवहाराला ते तपासून बघू निलंबित जो आमचा मुद्रांक अधिकारी आहे त्यांनी कशाप्रकारे डॉक्युमेंट दाखवलं ते आम्ही तपासून बघू शेवटी ही समिती महत्त्वाची आहे विकास खारगे समितीचा रिपोर्ट आल्या आल्या यामध्ये मग अंतिम कारवाया कुणावर करायच्या व्यवहार कसा रद्द करायचा व्यवहार रद्द करणार आहोत आम्ही व्यवहाराला पुढे जाऊ देणार नाही आम्ही व्यवहार रद्द केल्याशिवाय त्या जमिनीवरचे हितसंबंध कमी होणार नाही आता हितसंबंध आले जमिनीमध्ये प्रायव्हेट माणसाचे तर गव्हर्नमेंट जमिनीवर हितसंबंध संबंध नको म्हणून आम्ही व्यवहार रद्द करू बेचाळीस कोटीची नोटीस दिली आहे त्या नोटीसवरही त्या ठिकाणी पुढे जाऊ पण निश्चितपणे कोणी सुटणार नाही ती काळजी आमचं सरकार घेईल मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये चारशे वरून सहाशे रिडेव्हलपमेंट संदर्भामध्ये मोठा निर्णय घेतला आहे मुंबईमध्ये ज्या स्कीम्स रिडेव्हलप होतील चारशे वरून सहाशे मोठा ऐतिहासिक निर्णय आहे महसूल मंत्री म्हणून तुमची प्रतिक्रिया काय हे ऐतिहासिक पाऊल आहे सरकारचं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांना मुंबईतील भाडेकरू नागरिकांनी मोठ्या प्रमाणात निवेदन केले होते की भाडेकरूवरनं आम्हाला जेव्हा घर मिळतं जेव्हा आम्ही रिडेव्हलपमेंटमध्ये जातो तर भाडेकरूंना घर देताना चारशे फुटापर्यंत नियम होता की मुद्रांक घ्यायचं नाही पण आता राज्य सरकारने निर्णय घेतला की आता सहाशे फुटापर्यंत भाडेकरूंना घर दिलं तर आता मुद्रांक लागणार नाही हा निर्णय मुंबई उपनगरामध्ये संपूर्ण भाडेकरू जे राहतात त्यांच्या अत्यंत महत्त्वाचा निर्णय त्यांच्याकरता आहे जेवढे भाडेकरूंना घरं मिळणार आहेत त्यांच्याकरता महत्त्वाचा निर्णय आहे सहाशे फूटपर्यंत आता कुठलीच स्टॅम्प ड्युटी लागणार नाही हा निर्णय मुंबईतल्या उपनगरातल्या सर्व भाडेकरूंनी राहणाऱ्या लोकांकरता आहे आणि मला वाटतं terrified... एक मोठा दिलासा स्टॅम्प ड्युटीमधनं एक मोठा दिलासा या ठिकाणी भाडेकरूंना घर मिळताना मिळणार आहे आमचे मुंबईचे नेते आशिष शेलारजी माननीय प्रवीण दरेकरजी मुंबईचे सर्व छत्तीस आमदार खासदार या सर्वांनी या मागणीला दुजोरा दिला होता परवा अनिल परबही या बैठकीला होते त्यामुळं मान्य देवेंद्र फडणवीसजींनी या निर्णयाला प्रचंड ताकद दिली आणि महसूल खात्याने हा निर्णय घेतला यामध्ये आता सहाशे फुटापर्यंत कुठलीही स्टॅम्प ड्युटी लागणार नाही हा एक महत्त्वाचा निर्णय आम्ही घेतला दुसरा महत्त्वाचा निर्णय आम्ही घेतला पंधरा दहा दोन हजार चोवीसपर्यंत पंधरा दहा दोन हजार चोवीसपर्यंत ज्यांनी ज्यांनी लेआउटमध्ये घरं घेतले ज्यांनी ज्यांनी घरं बांधले ज्यांनी ज्यांनी अनाधिकृत भूखंड घेतले असतील किंवा मध्ये त्या ठिकाणी भूखंड घेताना त्यांचे एक हजार फुटाचे सहाशे फुटाचे घरं घेतले असतील छोटे छोटे तुकडे पाडले असतील तर आम्ही तुकडेबंदी कायदा रद्द केला आणि आता जे काही रहिवासी क्षेत्र महाराष्ट्रात आहे त्या सर्व रहिवासी क्षेत्रामध्ये म्हणजे एन एम आर डी असेल पी एम आर डी असेल सिडको असेल नैना असेल आणि नगरपालिकेच्या आजूबाजूला एक किलोमीटर क्षेत्र असेल महानगरपालिकेच्या भोवताल तीन किलोमीटर असेल म्हणजे रिजनल प्लॅनमध्ये ज्या रेसिडेन्शियल तरतुदी आहे त्या सर्वांना आता पंधरा दहा दोन हजार चोवीसचे सर्व बांधकामं कायदेशीर करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे आणि एकही पैसा न घेता राज्य सरकार एकही पैसा घेणार नाही आता रजिस्ट्रेशन सुरू होईल ज्यांनी प्लॉट घेतले त्यांचं रजिस्ट्रेशन सुरू होईल आणि त्यामुळे साठ लक्ष परिवारांना या निर्णयाचा फायदा होणार आहे आणि राज्यातले साठ लक्ष परिवार जे त्या ठिकाणी अनाधिकृत रस्त्यावर अनाधिकृत त्या लेआउट मध्ये बसलेले ले होते त्यांचे रजिस्ट्रेशन झाले नव्हते त्यांना सातबारा बारा मिळत नव्हता आता प्रत्येक घराला सातबारा बारा मिळणार आहे रजिस्ट्रेशन होणार आहे राज्यातल्या साठ लाख परिवारांना तीन कोटी जनतेला या निर्णयाचा फायदा होणार आहे तहसीलदार मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही तहसीलदार झालेले आहे आता आणि उपजिल्हाधिकारी सुद्धा मोठ्या प्रमाणात झाले आहे पण दुसरीकडे निवृत्त उपजिल्हाधिकारी आणि निवृत्त तहसीलदार हे मोठ्या प्रमाणामध्ये कार्यरत आहेत एम एसी मध्ये आहे एमएसआरडीसी मध्ये आहे त्यामुळे आता तुम्ही ज्यांना संधी दिली आहे त्यांनाच पोस्टिंग मिळत नाहीये आणि त्यामुळे निवृत्त जे सेवानिवृत्त जे लोक घेतले आहेत त्यांच्या जागी यांची नियुक्ती होण्यास काही सरकार निर्णय घेणार आहे हो प्रमोशन होत नव्हते पोस्टिंग करताना अडचणी होत्या आता राज्यामध्ये जवळपास एकशे पंधरा ॲडिशनल कलेक्टर सिलेक्शन ग्रेड जवळपास एकशे दहाच्या वर ॲडिशनल कलेक्टर जवळपास एकशे तेरा डेप्युटी कलेक्टर आणि जवळपास पंच्याऐंशी तहसीलदारच्या प्रमोशन आम्ही केलेले आहे नायब तहसीलदारचे तहसीलदार झाले त्या ठिकाणी क्लार्कचे आपला नायब तहसीलदार झाले आहेत त्यामुळं एक मोठा बॅकलॉग मागच्या सात वर्षापासून महसूल खात्यामध्ये होता साडेपाचशे अधिकाऱ्याच्या वर्षभरामध्ये प्रमोशन आम्ही केले आहेत त्यामुळे पहिला जेव्हा जागा जेव्हा आमच्याकडे अधिकारी कर्मचारी नव्हते तेव्हा आम्ही रिटायर लोकांना जायचो आता आम्हाला पूर्ण त्या ठिकाणी क्षमता आहे त्यामुळे आता रिटायर लोक त्या ठिकाणी फार राहणार नाही या राज्यामध्ये व्हर्टिकल सातबारा योजना लागू होते आहे आम्ही विधिमंडळासमोर येणार आहे कायदा आणणार आहोत एखाद्या प्लॉटवर उंच बिल्डिंग बांधली असेल तर ती बिल्डिंगचा जो जमीन आहे ती त्या मूळ मालकाच्या नावाने आहे आणि फ्लॅटची रजिस्ट्री झालेली आहे अशा सर्व फ्लॅटना त्या जमिनीचा शेअर ज्या जमिनीवर बिल्डिंग झाली आहे ज्यांनी घर घेतलं असेल त्याचा शेअर जमिनीचा आणि प्रत्येक फ्लॅटचा प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णयाची कसा तो राहील याची समिती आम्ही तयार केली अप्पर मुख्य सचिव ए सी एस खारगे यांच्या अध्यक्षतेला समिती तयार केली आणि या मार्चपर्यंत आम्ही व्हर्टिकल सातबारा योजनेला त्या ठिकाणी अंतिम करू असं मला दिसत आहे नागपूरमध्ये नाही काँग्रेसमध्ये ना मी जेव्हा परवा वडेट्टीवारच्या सावलीमध्ये आणि ब्रह्मपुरीमध्ये पक्षप्रवेश झाले परवा उमरेडमध्ये राजेंद्र मुळकच्या मतदारसंघात पक्षप्रवेश झाले इकडे खाप्यामध्ये पक्षप्रवेश झाले कन्ह मध्ये पक्षप्रवेश झाले मी या सर्व जे पक्षप्रवेश झाले आजी आहेत त्यांच्या भावना मी विचारल्या त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या पक्षात समन्वय नाही आमच्या पक्षात कुणाकडे जायचं हे कळत नाही आमच्या पक्षामध्ये कोणी कोणाला विचारायला तयार नाही काही तर लोक असे म्हटले वडेट्टीवार नाना पटोलेचं तोंड पाहायला तयार नाही नाना पटोले, पटोले वडेट्टीवारचं तोंड पाहायला तयार नाही दोघंही म्हणून सुनील केदारसाहेबाला कोणी विचारत नाही तिघंही म्हणून यशोमती ताईला कोणी विचारत नाही चौघई म्हणून सपकारला कोणी विचारत नाही आणि पाचही म्हणून राहुल गांधीला कोणी विचारत नाही त्यामुळे त्यांची परिस्थिती वाईट झाली आहे त्यामुळं हा जो असामान्य आहे पक्षामध्ये जे काही त्यांची दरी पडलेली आहे कार्यकर्ता संभ्रमात आहे म्हणून कार्यकर्ता एक संघ मजबूत भाजपमध्ये पक्षप्रवेश करते आहे या ठिकाणी आमच्या पक्षामध्ये पक्षा कार्यकर्त्याला प्रोटेक्शन आहे कार्यकर्त्याला बोलता येतं कार्यकर्त्याला चर्चा चर्चा करता येतं काँग्रेस पार्टीमध्ये कुणाकडे जावं हा प्रॉब हा प्रॉब्लेम आहे आणि त्यामुळं भाजपामध्ये पक्षप्रवेश होतात आहे मी आपल्या जबाबदारी सांगतो दोन हजार एकोणतीसमध्ये दोन हजार एकोणतीसमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात छोटी पार्टी काँग्रेस राहील अशी परिस्थिती काँग्रेसची आहे त्यांच्या पक्षातला निर्णय काय करायचा त्यांचा अधिकार आहे त्यांनी कोणाला जबाबदारी द्यायची त्यांना आम्ही डिक्टेक करू शकत नाही पण जे काही नवाब मलिकांना अजितदादांनी त्यांच्या पक्षात घेतला आहे त्यांच्यावर असलेले आरोप प्रत्यारोप विचारात करून किंवा जे काही त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले याचा विचार करून अजितदादा योग्य निर्णय घेतील पण त्यांच्या पक्षाचा निर्णय घ्यायचा अधिकार त्यांना आम्ही त्यांना डिक्टे करू शकत नाही अजितदादा योग्य निर्णय करतील भाजपनं प्रचार प्रचारपत्रक छापलेले आहे असा आरोप वारिस पठाण यांनी केलेला आहे मोदींचा फोटो त्यावर आहे देवेंद्रजींचा फोटो उर्दूत आहे प्रचारपत्रक नगर कधी कधी जो मुस्लिम उमेदवार आम्ही उभा करतो आता खरबीमध्ये मुस्लिम उमेदवार उभा केला आहे तो आपल्या धर्मामध्ये मुस्लिम समाजामध्ये प्रत्येकाला समजलं पाहिजे मी उमेदवार आहे मी कमळाचा उमेदवार आहे याकरता स्थानिक लेवलला तिथला जो उभा असलेला उमेदवार काही पत्रकं आपल्या मुस्लिम भाषेमध्ये उर्दू भाषेत छापतो त्याला तुम्ही कसं मनाई कराल तो उमेदवार आहे त्या उमेदवारानं छापलं त्यांची भाषा छापली कोणाला भाषेवरनं त्या ठिकाणी थांबवता येत नाही ना त्यामुळे मला वाटतं तिथल्या उमेदवारांनी केलेला तो प्रचार आहे नाही याच्यामध्ये तर आम्ही भूमिका ही कडक आहे कोणी धर्मांतराकरता प्रवृत्त करणे धर्मांतर करण्याकरता प्रवृत्त करणे हे योग्य नाही जो असेल त्याला कडक कारवाई आणि यानंतर कुणाची हिंमत होणार नाही धर्मांतरण करण्याची यातही त्या ठिकाणी आम्हीचं पाऊल कडक आहे आणि याकरता तुम्हाला मार्चच्या अधिवेशनात दिसेल की आम्ही या ठिकाणी कडक पाऊल घेतलेला आहे नाही मी त्यांच्याशी चर्चा करणार आहे त्यांचं निवेदन घेऊन मंत्री मोदी बोलणार आहे